शारदीय नवरात्रीनंतर अश्विन महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. यालाच आपण शरद पौर्णिमा असं देखील म्हणतो. आपल्या महाराष्ट्रात शरद पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला कोजागिरी किंवा शरद पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची देखील पूजा केली जाते व मसाला दुधाचे सेवन केले जाते. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं स्वागत करते. यावर्षी कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025 वार सोमवार या दिवशी असणार आहे. या पौर्णिमेला चंद्राची अतिशय सुंदर प्रतिमा तयार होते. संपूर्ण वर्षभरात फक्त याच पौर्णिमेला चंद्र 16 कलांनी भरलेला असतो. यावर्षी पौर्णिमा तिथी 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 16 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला साजरी केली जाईल. मात्र शुभ मुहूर्त 6 ऑक्टोबरला रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबरला 12:34 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे कोजागिरी पूजेसाठी 49 मिनिट मिळणार आहे. तर चंद्रोदयाचा वेळ 6 ऑक्टोबरला संध्याकाळी. कोजागिरी पौर्णिमेला अनेक ठिकाणी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. ही पूजा करणे विशेष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही पूजा केल्याने कर्जमुक्ती होण्याची शक्यता वाढते, तसंच धन, ऐश्वर आणि वैभव प्राप्त देखील होते. कोजागिरी पौर्णिमा ही शरद ऋतूतील पौर्णिमा असून ही वर्षातील सर्वात सुंदर व तेजस्वी चंद्रप्रकाश देणारी रात्र मानली जाते. या दिवशी महालक्ष्मी देवी पृथ्वीवर येऊन विचारते, कोण जागरती? मग जे लोक रात्री भजन, कीर्तन, कथा किंवा नामस्मरण करत जागे असतात त्यांच्यावर देवीची अपार कृपा राहते. याची एक पौराणिक कथा देखील आहे. एका राजाने त्याच्या राणीला दुर्लक्षित केले. राणीने या दिवशी जागरण केले, लक्ष्मीपूजन केले. तिच्या जागरणामुळे लक्ष्मी मातेची कृपा झाली आणि अखेरीस राजालाही समृद्धी लाभली. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी घर किंवा अंगण, टेरेस सजावून रांगोळी काढून पूजा केली जाते. लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती ठेवून लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. फुलं, दिवा, अगरबत्तीने पूजा केली जाते. या दिवशी रात्री पूर्ण चंद्र उगवल्यावर त्याला अर्घ्य देऊन चंद्राची देखील पूजा केली जाते. या दिवशी दुधाची खास प्रथा असते. दूध थोडंसं गरम करून आटवून दुधामध्ये केशर, बदाम, पिस्ता, दूध मसाला, वेलची टाकून ते दूध चंद्रप्रकाशात ठेवले जाते. नंतर कुटुंबासह ते प्रसाद म्हणून सेवन केले जाते. रात्री जागरण, गाणी, भजन, कीर्तन, कथा सांगून रात्रभर जागरण केले जाते.
कोजागिरी पौर्णिमेला आध्यात्मिक सोबतच वैज्ञानिक देखील महत्त्व आहे. शरद ऋतूत हवामान स्वच्छ असल्यामुळे या रात्री चंद्र सर्वाधिक तेजस्वी दिसतो. पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशामुळे शरीराला थंडावा मिळतो, मन प्रसन्न होते. दुधात कॅल्शियम व प्रोटीन असल्यामुळे रात्री त्याचे सेवन आरोग्यास उपयुक्त ठरते. म्हणूनच या परंपरेमागे आध्यात्मिक सोबतच वैज्ञानिक कारण देखील आहे. तर कोजागिरी पौर्णिमा हा फक्त धार्मिक सण नसून हा सामाजिक सण देखील आहे. या दिवशी लोक एकत्र येतात, गप्पा मारतात, हसत खेळत गाणी म्हणतात. यातून एकता, आनंद आणि बंधुत्व वाढीस लागते. तर कोजागिरी पौर्णिमा ही फक्त एक चंद्रदर्शन नसून लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्याची, कुटुंब एकत्र आणण्याची, आनंद आणि आनंद वाटण्याची सुंदर परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेची ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.